नमस्कार, मी सेजल पुरवार. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी ठाकरे बंधूंची, कारण अखेर ठाकरेंच्या जल्लोष मेळाव्याचं ठिकाण ठरलंय. मुंबईमधल्या वरळी डोममध्ये मनसे आणि ठाकरे सेनेचा भव्य असा मेळावा होईल. उद्धव ठाकरे यांच्या मुखपत्रातून सभेचं ठिकाण जाहीर झालंय. विजयी दिवसाचा सोहळा शिवतीर्थावर व्हावा अशी आमची इच्छा आहे, मात्र सरकारकडून आम्हाला परवानगी मिळणार नाही याची कल्पना आहे, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. तर मेळाव्याचं ठिकाण मात्र आता ठरलं असल्याचं कळतंय.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली, माननीय उद्धव साहेब शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झाली. वरळीला जे डोम सभागृह आहे मोठं, तिथे हा सोहळा करावा, पण त्याचबरोबर शिवसेनेला आधी शिवतीर्थ मिळावं या कार्यक्रमासाठी, यासाठी आम्ही विनंती अर्ज केलेला आहे. कारण मराठी माणसाचा हा सोहळा शिवतीर्थावर व्हावा अशी एक भूमिका होती. अर्ज तो आमचा अजूनही पेंडिंग आहे, पण हे सरकार काय आम्हाला ती परवानगी देणार नाही हे आम्हाला माहिती आहे शिवतीर्थावर.
तर या संपूर्ण सोहळ्याची जबाबदारी नेमकी कुणाकुणावर असणार आहे आपण पाहतोय. त्यामध्ये पहिलं नाव संदीप देशपांडे यांचं देखील होतं मनसेकडून आपण पाहिलं तर, दुसरीकडे संजय राऊत, वरुण सरदेसाई, अनिल परब ठाकरे सेनेकडून आहेत. तर संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई हे मनसेकडून नेते आहेत. या 6 नेत्यांवरती खरं तर 5 जुलैच्या मोर्चाची जल्लोष सभेची संपूर्ण जबाबदारी असेल. तर अखेर ठाकरेंच्या जल्लोष मेळाव्याचं ठिकाणही ठरलेलं आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर राज आणि उद्धव एकत्र आल्यास महाविकास आघाडीचं काय हा प्रश्न आहे. तर महाविकास आघाडीबाबत मोठा सस्पेन्स निर्माण झालाय, कारण ठाकरे बंधू मुंबई महापालिकेला एकत्र आल्यास काँग्रेस मात्र स्वबळाचा नारा देऊ शकणार आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश चेन्निथला यांनी या संदर्भातले संकेतही दिलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये फूट पडण्याची दाट शक्यता सध्या तरी वर्तवली जाते.
नहीं, राज ठाकरे से का जो बयान है, उनका स्टैंड है, वो हम बिल्कुल सहमत नहीं है. नॉर्थर्न इंडिया और साउथर्न इंडिया कुछ भी नहीं है, भारत एक है. और उत्तर भारतीयों को कांग्रेस पार्टी ने बहुत सारा मजबूत किया है, अवसर दिया है. कांग्रेस हमारे विचारधारा के लेके चलेगा.
अगर राज ठाकरे उनके साथ आते तो?
देखेंगे, देखेंगे. अभी तो तय नहीं है ना, जाएगा या नहीं जाएगा, लेकिन हमारे बीएमसी के बारे में 7 तारीख को हमारा निर्णय होगा.
मला असं वाटतं यांना या भूमिका त्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घेतात. आज काँग्रेसची कर्नाटकमध्ये काय भूमिका आहे? त्यांनी त्रिभाषा सूत्री लागू केली आहे का?
ज्या वेळेला मेट्रोमध्ये हिंदी तीन भाषा सूत्र वापरायचा प्रयत्न केला त्याही वेळेला काँग्रेसचा विरोध होता त्यावेळेला. त्यामुळे कर्नाटकमध्ये एक भूमिका, महाराष्ट्रात एक भूमिका, असं करून काँग्रेसला चालणार नाही. आणि काँग्रेसची 2009ला काय भूमिका होती, ज्या वेळेला इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे ही आमची भूमिका तेव्हाही होती, आजही आहे. त्या भूमिकेला त्यावेळेला काँग्रेसचा विरोध होता. त्यामुळे नेमकी आमची भूमिका काय आहे मला असं वाटतं ही त्यांनी समजून घेतली पाहिजे.
तर मुंबई भाजप अध्यक्षपदाबाबत भाजपमध्ये मात्र अद्यापही निर्णय झालेला नाहीये. महापालिका निवडणूक आशिष शेलार यांच्याच नेतृत्वाखाली होण्याची दाट शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. महापालिका काबीज करण्यासाठी आशिष शेलार आवश्यक आहे असं पक्ष नेतृत्वाचं मत आहे. विश्वसनीय सूत्रांनी सामला माहिती दिलेली आहे. तर निवडणूक व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी आशिष शेलार यांची निवड झाली आहे. मुंबई अध्यक्षपदावरून भाजपमध्ये सध्या रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रवीण दरेकर आणि अमित साटम यांच्या नावाची सध्या चर्चा आहे, मात्र अधिकृत घोषणा कुणाच्याच नावाची अद्याप झालेली नाहीये. गजनी सरकार विसर भोळा कारभार, हातात बॅनर घेऊन रोहित पवार यांनी आंदोलन सुरू केलंय. शेतकरी कर्जमाफीचा सरकारला विसर पडलेला आहे असं रोहित पवार म्हणताय. गजनी सरकार असा रोहित पवार यांनी बॅनरवरती उल्लेख केलेला आहे. तर शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून रोहित पवार यांनी आता सरकारला चांगलंच धारेवर धरलेलं आहे.
फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही 7-12 कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं, त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत. मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते, मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, आत्ता सुद्धा आपण जर बघितलं तर 1,80,000 हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे. पण तुम्ही निधी कसा देणार आहात, मदत कशी करणार आहात हे सुद्धा सरकारने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही.
आणि यानंतर बातमी मान्सून संदर्भातली आहे, कारण पुढचे 4 दिवस महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीसह मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यात पुढचे 4 दिवस मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज सध्या वर्तवला जातोय.
तर राज्यात पावसाचा कुठे कोणता अलर्ट आहे आपण जाणून घेऊयात ग्राफिक्समध्ये. यामध्ये आपण जर पाहिलं तर येलो अलर्ट रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार आणि जळगावला देण्यात आलेला आहे. शिवाय पुणे, कोल्हापूर, सातारा, संभाजीनगर आणि जालन्याला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि आता बातमी नाशिकमधून आहे, कारण नांदूर मध्यमेश्वर धरणातून 13.16 TMC पाण्याचा विसर्ग केला जातोय. धरणाच्या इतिहासात याआधी कधीच जूनमध्ये विसर्ग झालेला नाहीये. मात्र यंदा इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, नाशिक आणि निफाड तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. दारणा, गंगापूर, कडवा आणि पालखेड धरणाची पाणी पातळी 60% वर आहे. तर या धरणामधून पाण्याचा विसर्ग आता सुरू झालाय. नांदूर मध्यमेश्वरच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगलीच वाढ झाली आहे. परिणामी गोदावरीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. असाच पाऊस सुरू राहिला तर जायकवाडी धरण लवकरच भरेल. नांदूर मध्यमेश्वर धरणातून सध्या 5500 क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे आणि त्यामुळे पाण्याची पातळी चांगलीच वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये सध्याही पाणी पातळी वाढतीये, तर दुसरीकडे नाशिकमध्ये जून महिन्यातच विक्रमी 369 मिमी इतका पाऊस झालेला आहे. पावसानं गेल्या 15 वर्षांचा विक्रम जो आहे तो मोडीत काढलेला आहे. तर गंगापूर धरणामध्ये 57%, दारणा धरणात 53% पाणीसाठा आहे. जिल्ह्यातील 24 लहान मोठ्या धरणांमधील पाणीसाठा 53% गेलाय. गंगापूर, दारणा आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून अजूनही जायकवाडीमध्ये पाण्याचा विसर्ग हा सध्या सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तिकडे कोकणात सह्याद्रीच्या दराखोऱ्यांमध्ये पाऊस चांगलाच पडतोय. धबधब्यांच्या प्रवाहात वाढ झाली आहे. प्रसिद्ध देवस्थान असलेल्या मार्लेश्वर या ठिकाणचा धबधबा भाविकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. डोंगर रांगांमधून वाहत येत फेसाळ कोसळणारा हा धबधबा भाविक आणि पर्यटकांना खुलावतोय. त्यात डोंगर हिरवेगार झाले, भक्तिमय वातावरणात नैसर्गिक सौंदर्य अनुभवता येत आहे. तर आंबोली धबधब्यावर पर्यटकांनी चांगलाच धुडगूस घातलेला आहे. कर्नाटकमधल्या तरुणांनी हुल्लडबाजी करत जीवघेणे स्टंट केले. या व्हिडिओमध्ये काही तरुण धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर गाड्या थांबवून जोरजोरात हुल्लडबाजी करताय. रस्त्याच्या मधोमध उभे राहून नाचणं, जोरजोरात आरडाओरड करणं आणि सार्वजनिक शिस्तभंग करणं असे प्रकार हे मंडळी करताना दिसताय. या कृत्यामुळे इतर पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना त्रास होतोय. स्थानिक प्रशासनानं अशा हुल्लडबाजांवर कारवाई करावी ही मागणी स्थानिक नागरिकांसह तिथे येणाऱ्या पर्यटकांनी सुद्धा केली असल्याचं पाहायला मिळतंय.
आणि आता बातमी तब्बल 4 तास मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या एका चालकाची आहे. पुलाची रेलिंग तोडून मालवाहू ट्रक 40 फूट खोल गेलेला आहे. कसाबसा चालक केबिनचं दार उघडून टायरपर्यंत गेलाय आणि पुढचे 4 तास टायरवर बसून मदतीची प्रतीक्षा केली आहे. अखेर पोलिसांना कुणीतरी या संदर्भात माहिती दिली आणि त्यानंतर पोलीस आणि बचाव पथकानं त्याला बाहेर काढलंय. झारखंडच्या गिरिडीह या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडलाय. बातमी नंदुरबारमधून. नंदुरबारमधील विद्यार्थ्यांच्या खडतर प्रवासाची बातमी ही Saam TVनं दाखवली आणि यावरून मनसेने मुंबईमध्ये आता बॅनरबाजी केली. शिक्षणासाठी मुलांचा खडतर प्रवास असलेला फोटो मनसेने बॅनरवरती लावलेला आहे. शिवाय शासनाला यापेक्षा हिंदी सक्ती महत्त्वाची वाटते का, हा खोचक सवाल मनसेने केलाय. हिंदी सक्तीपेक्षा मूलभूत प्रश्नांवरती लक्ष द्या आणि ती लक्ष देण्याची गरजही आहे असं मनसेनं म्हटलं. या संदर्भात, या बॅनर संदर्भात माहिती आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे देत आहेत, सविस्तर जाणून घेऊया.
नंदुरबारमध्ये नदीला पूल नसल्याने शालेय विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. झाडांना पकडून या ठिकाणी प्रवास करावा लागतो आणि या संदर्भातील बातमी आहे ती Saam TVने लावली होती आणि आता याची दखल राजकीय पक्ष देखील घ्यायला लागले असून आता राज्य सरकारला देखील प्रश्न विचारत आहेत. मुंबईत मनसेकडून बॅनर्स लावण्यात आले आहेत आणि या बॅनर्समध्ये राज्यात शासनाला यापेक्षा हिंदी सक्ती महत्त्वाची वाटते का असा सवाल केलेला आहे. नंदुरबारमधील या ठिकाणी अक्कलकुवा तालुक्यातील जी केलखाडी पाड्यात आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांना असा हा दररोज जीवघेणा असा प्रवास करावा लागतो आणि या संदर्भातील बातमी ही Saam TVने लावलेली होती आणि त्यानंतर आता याचे पडसाद उमटू लागलेले आहेत. राजकीय पक्षांनी याची दखल घेतलेली आहे. मनसेने या ठिकाणी सवाल केलेला आहे. हिंदी सक्तीवरून सध्या राज्यात राजकारण तापलेलं आहे आणि अशा स्थितीत एकीकडे विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचा प्रवास करावा लागतोय आणि दुसरीकडे हिंदी सक्ती, त्यामुळे यावरून देखील आता सवाल आहे ते उपस्थित करण्यात आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
खासदार नारायण राणेंनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. शिवसेनेच्या अधोगतीला उद्धव ठाकरे जबाबदार आहे असं राणे म्हणताय. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यामुळेच पक्षाबाहेर गेले असंही राणेंनी या दरम्यान म्हटलंय. जो बूंद से गई वो हौद से नहीं आती असंही राणे म्हणाले. उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना भाऊबंदकी या नात्यानं परत या असं म्हणताय. राज ठाकरे, गणेश नाईक, एकनाथ शिंदेंनी शिवसेना वाढीसाठी आयुष्य दिलं. बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेला सत्तेत बसवलं, याने सत्ता घालवली.
शिवसेनेच्या अधोगतीला पूर्णतः या ठिकाणी उद्धव ठाकरे हेच जबाबदार आहे. गेलेले परत मिळवण्याची धमक आणि क्षमता उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नाही असं सुद्धा नारायण राणे यांनी म्हटलंय. तर जो हौद से गई वो बूंद से नहीं आती असं नारायण राणे यांनी या दरम्यान म्हटलेलं आहे. उद्धवमुळे सेनेला अधोगती आली असं राणे या दरम्यान म्हणाले. विरोधी पक्षनेत्याची अजूनही निवड न झाल्यानं विरोधक आक्रमक झाले. भास्कर जाधवांनी त्या संदर्भात नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री विधानसभा अध्यक्षांना भेटूनही निर्णय होत नाहीये, त्यांनी याकडे लक्ष द्यावं असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय.
विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधानसभा याकरता माझं नाव देण्यात आलेलं आहे. माझ्या पक्षातर्फे पण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो, अध्यक्षांना सुद्धा चार चार वेळा भेटलो, परंतु अद्यापपर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय हा जाहीर केलेला नाही. वस्तुस्थिती खरी आहे.
तर शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आंदोलन करणाऱ्या 15 प्रमुख नेत्यांना पोलिसांनी नोटीस बजावल्या. पुणे बँगलोर महामार्गावरील आंदोलना ठिकाणी जमावबंदीचे आदेश लागू झाले. आंदोलनादरम्यान आंदोलकांकडून अनुचित प्रकार घडू नये यासाठी दोन्ही मार्गावरील वाहतूक जी आहे ती पर्यायी मार्गाने आता वळवण्यात आलेली आहे. आंदोलकांनी शांततेत आंदोलन करण्याचं पोलिसांनी आवाहन केलंय. कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांनी आता ही माहिती दिलेली आहे.
आंदोलनकारीला तेच आव्हान आहे की कुठेही रास्ता रोकोमध्ये पब्लिकला त्रास होऊ नये. जे संविधानिक मार्गाने प्रत्येकाला अधिकार आहे, पण कॉमन पब्लिकला ट्रॅफिक अडथळा होऊ नये असं आवाहन करतो. पोलीस पूर्णपणे ते इन्शुअर करणार की ट्रॅफिकला कुठेही अडथळा होता कामा नये आणि आजचा जे बंदोबस्त आहे शांततेने पार पडेल.
तर राजू शेट्टी यांच्या शिरोळमधील घरी पोलीस दाखल झाले. चक्काजाम आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राजू शेट्टींना नोटीस बजावली आहे. शक्तीपीठ महामार्गाविरोधात राजू शेट्टी आज आंदोलन करणार आहे. आज शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी 12 जिल्ह्यांमध्ये चक्काजाम आंदोलन आहे आणि त्या पार्श्वभूमीवरच आता राजू शेट्टी यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. आणि आता बातम्या वारी संदर्भातल्या. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा आज माळशिरसच्या पुरंदवडे इथे पहिलं गोल रिंगण होणार आहे. काल माऊलींच्या पालखीनं सोलापूर जिल्हा हद्दीत प्रवेश केला. नातेपुते इथला पाहुणचार स्वीकारल्यानंतर समस्त वारकऱ्यांचा आजचा मुक्काम माळशिरसमध्ये असेल.
संत तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर जिल्ह्यात दाखल झाली आहे. त्याआधी सकाळी संत तुकाराम महाराज यांच्या पादुकांचं सराटी गावाजवळ नीरा नदीमध्ये स्नान झालं. त्यानंतर तुकोबांची पालखी सोलापूर जिल्हा हद्दीत प्रवेश केले. आज अकलूज येथे सदाशिव माने विद्यालयाच्या प्रांगणात संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दुसरं गोल रिंगण पार पडलं.
शरण जावे जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे त्याला ध्यावे, त्याला ध्यावे. संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा, कीर्तनाचा, कीर्तनाचा गजर होत.
तुकारामांच्या पालखी सोहळ्यामध्ये मात्र एक दुःखद घटना घडली. निरास्नानावेळी एक 15 वर्षांचा मुलगा वाहून गेलाय. तर NDRF टीमकडून या मुलाचा शोध सुरू आहे. तर हा मुलगा आजीसोबत वारी करत होता. गोविंद फोके असं वाहून गेलेल्या मुलाचं नाव आहे. हा मुलगा मूळचा जालन्याच्या अंबड तालुक्यातील झिरपी या गावाचा रहिवासी.
एक 14 वर्षाचा मुलगा गोविंद कल्याण फोके हा तिच्या आजी परेगा खराबे यांच्यासोबत वारीला आलेला. त्याचे वय 15 वर्ष, राहणार जिरपी, तालुका अंबड, जिल्हा जालना. हा इथं आंघोळ करायला सकाळी आलेला असता पहिल्या मोरीत बोहऱ्यामध्ये सापडला, पण बोहऱ्यात जास्त पाणी असल्यामुळे त्यांना हे होमगार्ड बाहेर फेकले गेले आणि तो आतमध्ये आहे. तर त्याला नगरपालिकेचे स्थानिक कर्मचारी आणि NDRFची टीम वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर पुन्हा बरळले. त्यांनी जम्मू काश्मीरमधील दहशतवादाचा उल्लेख कायदेशीर संघर्ष केला. जम्मू आणि काश्मीरमध्ये सक्रिय असलेल्या दहशतवादी संघटनांना त्यांनी पाठिंबा सुद्धा दिला. भारतानं पाकिस्तानवर दोनदा विनाकारण आक्रमण केलंय. भविष्यात होणाऱ्या आक्रमणाची जबाबदारी पूर्णतः आक्रमण करणाऱ्यांवर असेल असंही ते म्हणालेले आहेत. इराणमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्याविरुद्ध हत्येचा फतवा जारी करण्यात आला. काय आहे इराणी मौलानाचा हत्येचा फतवा, काय म्हटलंय पाहूयात या खास रिपोर्टमध्ये.
ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्या हत्येचा फतवा. आम्ही अल्लाच्या शत्रूंचा खात्मा करू. इराणच्या मौलवीची धमकी.
इराणमध्ये ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्या विरुद्ध हत्येचा फतवा जारी करण्यात आलाय. इराणी मौलवी नासेर मकरम शिराजी यांनी जगभरातील मुस्लिमांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय. जागतिक इस्लामिक समुदायाच्या नेतृत्वाला धोका निर्माण करणाऱ्या कोणत्याही व्यक्ती किंवा सरकारला योग्य उत्तर दिलं जाईल असा फतवा त्यांनी जारी केलाय. या फतव्यात त्यांनी इराणचे सर्वोच्च धर्मगुरू अयातुल्ला खोमेनी यांना धमकी देणारी व्यक्ती मोहराबेह म्हणजेच अल्लाह विरुद्ध युद्ध पुकारणारा आहे असं म्हटलंय. ट्रम्प आणि नेतन्याहूंकडून इराणच्या सर्वोच्च नेत्याला धमकी देण्यात आली आहे. धमकी देणाऱ्यांविरोधात जगभरातील मुस्लिमांनी एकत्र या, शत्रूला ओळखून त्याचा बदला घ्या. हत्येचा कट आखणारा इस्लामिक कायद्यानुसार कठोर शिक्षेला पात्र आहे. मोहारबेहानुसार गुन्हेगाराला मृत्यूदंड, सुळावर चढवणं, हातपाय कापणं अशी शिक्षा आहे. फतव्याचं मुस्लिम व्यक्ती आणि इस्लामी शासनानं पालन करणं कर्तव्य आहे. त्यामुळे एकीकडे इराण आणि इस्रायलमधील 12 दिवसांच्या युद्ध.
आपण पाहतोय पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस हा शक्तीपीठ महामार्गाला घेऊन गाजताना दिसतोय. हे अधिवेशन वादळी ठरणार हे निश्चितच होतं आणि आता विरोधकांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या दरम्यान आपण जर बघितलं तर शक्तीपीठ महामार्गाला विरोध केला जातोय आणि त्यासाठी हे सर्व विरोधक जे आहेत ते या ठिकाणी एकवटलेले आहेत. पायऱ्यांवरती हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. जितेंद्र आव्हाड असतील, त्यामध्ये विजय वडेट्टीवार असतील, अंबादास दानवे असतील, हे सर्वजण या आंदोलनामध्ये सहभागी झाले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस शक्तीपीठ महामार्गावरून गाजतोय. शक्तीपीठ महामार्गावरून आता सरकारला या दरम्यान घेरण्याचा प्रयत्न.